एका इसमाची दुचाकी चोरी गेल्याची तक्रार गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल होताच त्याच तपासात पोलीस लागले असता पोलिसांना दुचाकी चोरटा गवसला आणि आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडील चोरीची दुचाकी यासोबतच नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी गेलेले सहा मोबाईल असा एकूण एक लाख एकोणवीस हजार आठशे त्रेपन्न रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कामगिरी गाडगेनगर पोलिसांनी केली आहे.
पॅरेडाईज कॉलनी येथे राहणारे फिर्यादी अब्दुल नसीम अब्दुल सलीम यांची ॲक्टिवा दुचाकी आठ मेच्या दिवशी घरासमोरून अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची तक्रार गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे दाखल केली होती. या प्रकरणात पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करून आरोपीच्या शोधात पोलीस लागले होते. याच प्रकरणात गाडगेनगर डीबी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली असता यास्मिन नगर येथे राहणारा वीस वर्षीय शेख इब्राहिम शेख इस्राईल याला पोलिसांनी कसून विचारणा केली असता आरोपीने चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपीच्या घराची झडती घेतली असता घरातून सहा मोबाईल किंमत साठ हजार रुपये, ॲक्टिवा दुचाकी किंमत एकोणसाठ हजार आठशे त्रेपन्न रुपये असा एकूण एक लाख एकोणीस हजार आठशे त्रेपन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने गाडगेनगर पोलीस निरीक्षक हेमंत गिरमे यांच्या नेतृत्वात डीबी पोलीस उपनिरीक्षक मोहन केवटी, डीबी पोलीस सुभाष पाटील, सचिन बोरकर, दुलाराम देवकर, सागर धरमकर, सुशांत प्रधान शेख यांनी केली आहे.